आज सिन्नर तहसील कचेरी पटांगणावरती छत्रपती संभाजीराजे भोसले आणि सुरेखाताई पुणेकर ज्या प्रख्यात लावणी सम्राज्ञी आहेत त्यांच्या उपस्थितीमध्ये स्वराज्य पक्षाचे उमेदवार म्हणजे मी, माझं नाव शरद तुकाराम शिंदे पाटील यांच्या प्रचारार्थ सभा आहे आणि सभा झाल्यानंतर लावण्यांचा कार्यक्रम होणार आहे. सभेची वेळ दुपारी 3:30 वाजता सुरू होणार आहे. सभा आटोपल्यानंतर 6:30पर्यंत सुप्रसिद्ध लावणी सम्राज्ञी सुरेखाताई पुणेकर यांचा सदाबहार लावण्यांचा कार्यक्रम होणार आहे. सिन्नर शहर आणि तालुक्यातील तमाम जनतेला माझी विनंती आहे, सर्वांनी त्या सभेचा लाभ घ्यावा. छत्रपती संभाजीराजे भोसले आणि संघर्ष करून लावणी सम्राज्ञी या क्षेत्रामध्ये नाव कमावलेल्या सुरेखाताई पुणेकर यांचे विचार ऐकावे आणि त्यानंतर त्यांचा कलेचा आस्वाद घ्यावा अशी मी सिन्नर तालुक्याच्या जनतेला विनंती करत आहेत. परंतु यासाठी सिन्नर तालुक्यातील बंधू भगिनींनी आणि शहरातील बंधू भगिनींनी दुपारी 3 वाजता 3 ते 3:30च्या दरम्यान तहसील कचेरीसमोरील पटांगण येथे जमायचं आहे आणि सभेची शोभा वाढवायची आहे. येणाऱ्या 20 तारखेला मी स्वराज्य पक्षाच्या तिकिटावरती आणि पेनाची नीप या चिन्हावरती मी उभा आहे. येणाऱ्या 20 तारखेला सिन्नर तालुक्यामध्ये आपल्याला घराणेशाही आणि दादागिरीची मक्तेदारी संपवायची आहेत. यासाठी एक गरिबाचं लेकरू तुमच्यापुढे उभं आहेत. माझ्या सभेला ज्या राजाने गोरगरिबांना बरोबर घेऊन मोगलशाही, निजामशाही, आदिलशाही या जुलमी राजवटीला उलटून टाकलं आणि स्वराज्य उभं केलं 18 पगड समाजाला बरोबर घेऊन, त्या स्वराज्य पक्षाची उमेदवारी घेऊन मी तुमच्यापुढे सामोरं जात आहे. सिन्नर तालुक्यामध्ये 4 वेळेस आमदार झालेले आणि पिढ्यानपिढ्या आमदारकी खासदारी असलेल्या गटाच्या विरोधात लोक आपल्या ते घराणेशाही आणि घराणेशाहीची मक्तेदारी आणि दादागिरीची मक्तेदारीच्या विरोधात, श्रीमंतांच्या विरोधात वंचिताची लढाई आहेत. या लढाईला साथ देण्यासाठी तुम्ही मला साथ द्यावी. येणाऱ्या 20 तारखेला पेनाची नीप या चिन्हावरती बटन दाबून फुलीचा ठसा मारून या गरिबाला एकदा संधी द्यावी. मी सिन्नर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी दारणा आणि माळुंगीचं पाणी आणि सिन्नर तालुक्यातील बेरोजगारांना MIDCमध्ये रोजगार मिळवून देईल, अन्यथा पुन्हा मी राजकारणात दिसणार नाही. हे वचन आहे माझ्यावाला छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबाजी फुले, अण्णाभाऊ साठे, एकलव्यजी यांना स्मरून मी तुम्हाला वचन देत आहे आणि सर्वांनी या आजच्या सभेला उपस्थित राहावं ही विनंती.